खेळ जगतातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमधून पाकिस्तानच्या बाहेर पडण्याबाबत संघाचा कर्णधार मोहम्मद रिझवाननं स्पष्टीकरण दिलंय. त्यानं संघात सॅम अयूब आणि फखर जमान या दोन खेळाडूंची अनुपस्थिती हे मुख्य कारण असल्याचं सांगितलंय. महिला प्रीमियर लीग WPL season 3च्या 12व्या सामन्यात गुजरात जायंट्सनं रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूला 6 गडी राखून पराभव केला. गुरुवारी बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर गुजरातनं गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, तर RCBनं 7 विकेट्स गमावल्यानंतर 125 धावा केल्या. जीजीने 17 षटकांमध्ये 4 गडी गमावून लक्ष्य गाठलं, तर गुजरातकडून कर्णधार ॲशले गार्डनरनं 58 आणि फोबी लिचफिल्डनं 30 धावा केल्या. गोलंदाजीत डियांड्रा डॉटिन आणि तनुजा कंवर यांनी प्रत्येकी 2 बळी घेतले, तर RCBकडून रेणुका ठाकूर आणि जॉर्जिया वेअरहॅम यांनी प्रत्येकी 2 बळी घेतले. RCBची खराब सुरुवात. नाणेफेक गमावून प्रथम फलंदाजी केल्यानंतर RCBची सुरुवात खराब झाली, तर संघानं 25 धावांमध्ये 3 विकेट गमावल्या. कर्णधार स्मृती मंधाना 10 धावा काढून बाद झाली आणि डॅनी वायट हॉज 4 धावा काढून बाद झाला, तर ॲलिस पेरीला खातेही उघडता आले नाही. राघवी बिष्टने 22 आणि कनिका आहुजानं 33 धावा करून संघाला 70च्या पुढे नेलं. रिचा घोष फक्त 9 धावा करू शकली, तर जॉर्जिया वेअरहॅमनं 20 धावा आणि किम गार्थनं 14 धावा करून संघाची धावसंख्या 125पर्यंत नेली. तर गुजरातकडून डियांड्रा डॉटिन आणि तनुजा कंवर यांनी प्रत्येकी 2 विकेट घेतल्यात. ॲशले गार्डनर आणि काशवी गौतम यांनी प्रत्येकी 1 विकेट घेतली. तर जायंट्स 17 षटकांमध्ये जिंकले. 126 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना गुजरात जायंट्सनं 66 धावांमध्ये 3 विकेट्स गमावल्यात. तर दुसरीकडे बेथ मुनी 17 धावा, दयालन हेमलता 11 धावा आणि हरलीन देओल 5 धावा करून बाद झाल्या. त्यानंतर कॅप्टन ॲशले गार्डनरने फोबी लिचफिल्डसह डावाची सूत्र हाती घेतली. गार्डनर 58 धावांवर बाद झाली. तिनं लिचफिल्डसोबत 51 धावांची भागीदारी केली. 17व्या षटकात लिचफिल्डनं 30 धावा करत संघाला विजय मिळवून दिला. RCBकडून रेणुका ठाकूर आणि जॉर्जिया वेअरहॅमनं प्रत्येकी 2 विकेट घेतल्यात. सप्टेंबर महिन्यात भारत आणि पाकिस्तानचे संघ पुन्हा एकदा एकमेकांसमोर येऊ शकतात. दोन्ही संघ भारतातर्फे आयोजित होणाऱ्या आशिया कपमध्ये सहभागी होतील. क्रिकबजच्या वृत्तानुसार आशियाई क्रिकेट परिषद ACC स्पर्धेत भारत आणि पाकिस्तान एकमेकांविरुद्ध 3 सामने खेळू शकतात. या T20 format स्पर्धेत 19 सामने खेळवले जातील.
हे सप्टेंबरमध्ये होण्याची अपेक्षा आहे. भारत आणि पाकिस्तानमधील राजकीय मतभेद लक्षात घेता ACCनं ही स्पर्धा तटस्थ ठिकाणी आयोजित करण्याचा निर्णय घेतला. तथापि अद्याप ठिकाण अंतिम झालं नाहीये. भारत पाकिस्तानचा शेवटचा सामना या आठवड्यात 23 फेब्रुवारी रोजी दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर झाला होता. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये खेळलेला हा सामना भारतीय संघानं 6 विकेट्सनं जिंकला. ICC champions trophy 2025चा 10वा सामना आज ऑस्ट्रेलिया आणि अफगाणिस्तान यांच्यात खेळला जाणार आहे. हा सामना लाहोरच्या गद्दाफी क्रिकेट स्टेडियमवर भारतीय वेळेनुसार दुपारी 2:30 वाजता सुरू होणार. दोन्ही संघांनी प्रत्येकी 2 सामने खेळले आहेत, तर ऑस्ट्रेलियानं एक सामना जिंकला आणि दुसरा सामना पावसामुळे रद्द झाला. तर अफगाणिस्तानला एका सामन्यात विजय आणि एका सामन्यात पराभवाचा सामना करावा लागला. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या इतिहासात पहिल्यांदाच अफगाणिस्तान आणि ऑस्ट्रेलिया आमने सामने येणार आहेत. दोघांमध्ये एकूण 4 एकदिवसीय सामने खेळले जातील. सर्व सामने ऑस्ट्रेलियानं जिंकले. तथापि डार्क हॉर्स आणि ओळखल्या जाणाऱ्या अफगाणिस्तान संघाला हलके घेता येणार नाही. या संघानं शेवटच्या सामन्यात इंग्लंडचा पराभव करून स्पर्धेतून बाहेर काढलं आहे. या सामन्यात जिंकणारा संघ ब गटातून उपांत्य फेरीसाठी पात्र ठरेल, तर अफगाणिस्तान संघ हरला तर तो स्पर्धेतून बाहेर पडेल. तर जर कांगारू संघ हरला तर त्याला दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या सामन्याच्या निकालावरती अवलंबून राहावं लागेल. स्मृती मानधनाच्या नेतृत्वाखालील गत चॅम्पियन्स रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघानं यंदाच्या महिला प्रीमियर लीगच्या तिसऱ्या हंगामाची अगदी यंदाच्या हंगामातील सलग तिसऱ्या पराभवानंतर RCBचा संघ महिला प्रीमियर लीगच्या गुणतालिकेत तिसऱ्या स्थानावर आहे. 5 पैकी 2 सामन्यातील विजयासह त्यांच्या खात्यात 4 गुण जमा आहेत. या संघाचे नेट रन रेट अधिक 0.155 इतके आहे. तर दुसरीकडे मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्सचा संघ आघाडीवरती असल्याचं दिसून येत आहे. या दोन्ही संघांनी 4 सामन्यातील 3 विजयासह आपल्या खात्यात प्रत्येकी 6-6 गुण जमा केलेत. नेट रन रेटच्या जोरावर मुंबई इंडियन्स महिला संघ हा टॉपला दिसतोय. भारतीय संघाची माजी आणि यशस्वी कर्णधार महेंद्रसिंह धोनी हा नेहमीच आश्चर्यकारक निर्णयानं चाहत्यांना थक्क करताना पाहायला मिळतो. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली असली तरी तो IPLच्या माध्यमातून क्रिकेटशी आणि आपल्या चाहत्यांशी कनेक्ट आहे. 2025च्या हंगामात अनकॅप्ड खेळाडूच्या रूपात तो मैदानात उतरणार आहे. गेल्या काही हंगामांपासून तो IPLच्या मैदानात उतरला की हा हंगाम त्याचा शेवटचा असेल का असा प्रश्न चर्चेत असायचा. धोनीनं डेफिनेटली not म्हणत आपल्या निवृत्तीची चर्चा फोल ठरवली आहे. पण आता त्यानं खुद्द यंदाचा हंगाम शेवटचा असल्याचे संकेत देखील दिलेत. आगामी हंगामासाठी धोनी चेन्नईच्या ताफ्यात सामील झाला आहे.
यावेळी त्यानं जो काळ्या रंगाचा स्टायलिश टी शर्ट घातला होता, त्यावर लिहिलेल्या कोड लँग्वेजमधून त्यानं निवृत्तीचे संकेत दिल्याची चर्चा होतीये. भारतीय संघाची माजी आणि यशस्वी कर्णधार महेंद्रसिंह धोनी हा नेहमीच आश्चर्यकारक निर्णयांनी चाहत्यांना थक्क करताना पाहायला मिळतोय. चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेतील इंग्लंड विरुद्धच्या करो वा मरो अशा लढतीत अफगाणिस्तानचा सलामीवीर इब्राहिम झादरान याची बॅट तळपली आहे. या पठ्ठ्यानं लाहोरच्या गद्दाफी स्टेडियमवर रंगवलेल्या इंग्लंड विरुद्धच्या सामन्यात शतक साजरं केलं. या खेळीसह त्याच्या नावे खास विक्रमाची नोंद झाली आहे. ICC One Day World Cup आणि ICC champions trophy या मोठ्या स्पर्धेत शतक झळकावणारा अफगाणिस्तानचा तो पहिला खेळाडू आता ठरलाय. 2023मध्ये भारतात रंगलेल्या वन डे वर्ल्ड कप स्पर्धेत त्यानं मुंबईचं मैदान गाजवताना ऑस्ट्रेलिया विरुद्ध शतक साजरं केलं होतं. त्यानंतर आता चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये लाहोरच्या मैदानात कल्ला करत त्यानं विक्रमी शतक झळकावलंय. इब्राहिम झादरान याचे वन डेतील हे सहावे शतक आहे. यासह त्यानं मुहम्मद शहजाद याच्या विक्रमाची बरोबरी देखील यावेळी केली आहे. अफगाणिस्तानकडून 2019मध्ये शेवटची वन डे खेळणाऱ्या मुहम्मद शहजादच्या खात्यातही 6 शतकांची नोंद झाली आहे. अफगाणिस्तानकडून सर्वाधिक शतके झळकावणाऱ्या फलंदाजांच्या यादीत रहमुल्लाना गुरबाजचा टॉप आहे, तर त्यानं आतापर्यंत 8 शतके झळकावली आहेत. इंग्लंड विरुद्धच्या सामन्यात 43 धावा करताच झादरान यानं एकदिवसीय कारकिर्दीत 1500 धावांचा टप्पा पार केलाय. 35व्या सामन्यात त्यानं 50हून अधिकच्या सरासरीनं धावा करताना हा टप्पा गाठलाय. इब्राहिम झदरान याच्या भात्यातून पहिलं षटक हे झिम्बाब्वेच्या संघाविरुद्ध आलं. 2022मध्ये त्यानं पहिल्या शतकी खेळीवेळी 120 धावांची नाबाद खेळी साकारली होती. याच वर्षात त्याच्या भात्यातून श्रीलंकेविरुद्ध 106 आणि 162 धावांची खेळी आल्याचं पाहायला मिळालं. 2023मध्ये त्यानं 2 शतके झळकावली होती. यात बांगलादेश विरुद्धच्या 100 धावांच्या खेळीसह मुंबईच्या मैदानात ऑस्ट्रेलिया विरुद्ध केलेल्या नाबाद 129 धावांच्या खेळीचा समावेश देखील आहे. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.